नमस्कार, माझे नाव वळवी मनीषाबाई मसद, गाव काकडखुंट, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ व युवा मित्र लखपती किसान अंतर्गत आमच्या गावातील शेळीपालक अ, महिलांना कुट्टी मशीन भेटलेलं आहे. अ, आधी आम्ही चारा सहज टाकत होते, त्यांच्याने चारा वाया जात होतो. आता कुट्टी मशीनने चारा कटिंग केल्यावर चारा वाया नाही जात आहे आणि शेळी चारा सगळा चारा खाऊन जात आहे. मग दुधाचे प्रमाण पण वाढलेलं आहे. जास्त आम्हाला चा चाराची जास्त अडचण नाही येत आहे आता. आणि या- यांच्याने आम्ही शबरी आदिवासी वित्त व युवा मित्र लखपती किसानच्या आभारी आहोत. धन्यवाद.